महत्वाची बातमी आली आहे ती म्हणजे संभाजी ब्रिगेड लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरणार आहे. शिवसेना भाजप yuti आणि काँग्रेस राष्ट्रवादी आघाडीला प्रखर विरोध करणार आहेत. सोलापूर, पुणे, माढा, अहमदनगर, बुलढाणा, औरंगाबादसह 18 जागांवर निवडणुका ज्या आहेत त्या लढवण्यात येणार आहेत. माढ्यातून विश्वंभर काशीद उमेदवार असणार आहेत अशी पत्रकार परिषदेत घोषणा देखील करण्यात आली आहे. आता संभाजी ब्रिगेड सुद्धा निवडणुकीच्या रिंगणात उतरणार आहे. याविषयी बातचीत करूया आमचे प्रतिनिधी सुनील काळे यांच्यासह. सुनील, काय सांगाल, संभाजी ब्रिगेड आता निवडणुकीच्या रिंगणात उतरणार आहे शिवसेना भाजप आणि काँग्रेस राष्ट्रवादीला टक्कर द्यायला?
रोशाली, निश्चितच, कारण की आपण जर बघितलं तर संभाजी ब्रिगेड हा एक वेगळा गट आहे आणि त्या ज्या पद्धतीने आपण जर बघितलं तर काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल आणि शिवसेना असेल, भाजप असेल यांनी जे संभाजी ब्रिगेडशी संबंधित चळवळ असेल त्या चळवळीच्या विरोधात काम केले अशा प्रकारची भूमिका संभाजी ब्रिगेडची आहे. त्याचबरोबर जर संभाजी ब्रिगेड 18 जागांवर निवडणुकीच्या मैदानावर उतरली तर अशा पद्धतीने काँग्रेस राष्ट्रवादीला हा जास्तीत जास्त फटका बसू शकतो, कारण की त्यांचा जो मतदार आहे, धर्मनिरपेक्ष मतदार असेल, तो मतदार काँग्रेस राष्ट्रवादीपेक्षा जर संभाजी ब्रिगेडकडे गेला तर कुठेतरी आघाडीला अडचणी निर्माण होऊ शकतात आणि त्यामुळे ही महत्वाची घोषणा आहे. आणि म्हाडामधून सुद्धा निवडणुकीची जी उमेदवारी आहे त्यांनी घोषित केलेली आहे. आणि त्याचबरोबर 18 जागा ज्यामध्ये पुण्यासह औरंगाबाद या जागांचा सुद्धा समावेश आहे, त्या ठिकाणी काँग्रेस राष्ट्रवादी जी आहे ती दमदार मानली जाते.
निश्चितच धन्यवाद सुनील, तुम्ही दिलेल्या या सविस्तर अपडेटसाठी.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.